राज्यामध्ये बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण व बदली प्रक्रियेतील अनियमिततेबाबत प्रश्न नंबर 2.
आपल्याप्रमाणे
16,775.
ठीक आहे, छापणे.
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं राज्यामध्ये दिव्यांगांच्या बाबतीत घटना घडत आहेत, ते यापुढे अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून याकरता शासन COP तयार करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे की बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून लाभ घेतलेल्या व्यक्तींच्यामुळे वंचित राहिलेल्या व्यक्तींना लाभ मिळण्यासाठी आपण काय करणार? आणि तिसरा प्रश्न असा आहे की अनेक दिव्यांग व्यक्तींनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करून त्यांना अनेक महिने प्रमाणपत्र मिळण्यासाठी प्रतीक्षा करावी लागते, ती तातडीने मिळण्यासाठी शासन काय कार्यवाही करणार?
अध्यक्ष.